बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यास आमचा तीव्र विरोध. उपविभागीय अधिकारी पुसद यांना आदिवासी समाजाचे निवेदन सादर. बंजारा समाज व इतर कोणत्याही जातीचा समावेश अनुसूचित जमाती प्रवर्गात करण्यात येऊ नये. आदिवासी समाज बांधवांचे पुसद उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे राज्यपाल यांना निवेदन देण्यात आले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने आपणा शासनास कळविण्यात येते की महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या काही संघटना व नेत्यांकडून हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्याची मागणी केली जात आहे. ही मागणी असंवैधानिक असून महाराष्ट्रातील मूळ आदिवासी समाजाच्या हितांवर गंभीर परिणाम करणारी आहे. बंजारा समाज हा विद्यमान स्थितीत व्हीजे प्रवर्गात 3.0% आरक्षणाचा लाभ घेत असूनही अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट होण्याचा प्रयत्न करीत आहे. हा प्रयत्न बेकायदेशीर असून महाराष्ट्रातील मूळ 45 जमातींवर गंभीर अन्याय करणारा आहे. केवळ बंजारा समाज नव्हे तर भविष्यात धनगर समाज किंवा इतर अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यास आमचा तीव्र विरोध राहणार असून अनुसूचित जमाती हा स्वतंत्र प्रवर्ग असल्यामुळे केवळ आदिवासी जमातीचाच समावेश असावा. मूळ आदिवासी समाजाच्या हक्कांचे व आरक्षणाचे रक्षण करण्यासाठी शासनाने ठोस उपाययोजना कराव्यात, अन्यथा आदिवासी समाज घटनात्मक मार्गाने तीव्र आंदोलन करील, उद्भवणाऱ्या परिस्थितीत शासन जबाबदार राहील, असा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी सुरेश धनवे, गजानन उघडे, पांडुरंग व्यवहारे, देवीदास दाखोरे, सुरेश सिडाम, विद्यार्थी आंदोलक आतिश वाघमारे, नारायण कराळे, नाना बेले, संदीप आढाव, ज्ञानेश्वर झाडे, भाऊराव सांडवकर, ॲड रामदास भडंगे, युवक विद्यार्थी इत्यादी सह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुसद तालुक्यातल्या सकल समाजात आदिवासी समाजाच्या वतीने माननीय उपविभागीय महसूल अधिकारी पुसद यांना आम्ही एक निवेदन देत आहोत. यांच्या मार्फत महामहिम राज्यपाल महोदय यांच्यापर्यंत आमचं हे निवेदन पोहोचवण्याची आम्ही हे विनंती केलेली आहे. विषय असा आहे की काही दिवसापासून महाराष्ट्रातला बंजारा समाज अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये प्रवेश करण्याची मागणी करतो आहे. आधार एक आहे की हैदराबादचं जे काही बजेट आहे, हे गॅजेट आहे, त्या गॅजेटमध्ये तत्कालीन इंग्रजी सरकारनं जे काही सर्वे केलेलं आहे त्या गॅजेटमध्ये हैदराबादच्या संस्थानाच्या अंतर्गत जे बंजारा समाज येत होता तो बंजारा समाज हैदराबाद संस्थांच्या अंतर्गतमध्ये ST मध्ये टाकलेला आहे. त्याचा आधार घेऊन महाराष्ट्रातले सुद्धा बंजारा समाजाचे नेते, बंजारा समाजाचे कार्यकर्ते, बंजारा समाजातली महाराष्ट्रातले बंजारा समाजाची अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करा अशी मागणी करत आहेत. ते बेकायदेशीर आहे.
चुकीचे आहे, असंवैधानिक आहे. कारण हैदराबादचं जे गॅजेट आहे ते गॅजेट काही संविधानामध्ये, राज्यघटनेमध्ये जे म्हणजे मार्गदर्शक तत्व आणि कलमा असतात तसा तो विषय नाही आहे. ते गॅजेटमध्ये नेमकं असतं का की तत्कालीन इंग्रजी सरकारनं हैदराबाद संस्थानाच्या अंतर्गत किती झाडं आहेत, किती प्राणी आहेत, किती माणसं आहेत, कोण्या धर्माचे आहेत, कोण्या जातीचे आहेत, नदी किती आहेत, या सगळ्या गोष्टी, बिल्डिंगा किती आहेत, तळे किती आहेत, धरणं किती आहेत, हे सगळं इतंभूत माहिती असणारं एक दस्तऐवज, ऐतिहासिक दस्तऐवज म्हणजे ते गॅजेट आहे. आता त्या गॅजेटचा आणि त्या कायद्याचा त्याचा काय संबंध आहे? पण ते गॅजेट आता ते मराठा आणि कुणब्यांच्या या भानगडीत आम्ही पडत नाही. मुख्यमंत्र्यांनी ते गॅजेट राज्यपाल महोदयाला आहे की यदा कदाचित भविष्यात चुकूनही जर या सरकारनं जर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर फार मोठं आंदोलन महाराष्ट्राभर आदिवासी समाज करेल आणि मग पुढे होणाऱ्या जे
यवतमाळ जिल्हा. आज 9 सप्टेंबर 2025 रोजी आदिवासीमध्ये जे बंजारा समाज घुसखोरीचा प्रयत्न करत आहे त्या संदर्भाने SDO साहेबांच्या अंतर्गत निवेदन देण्यात येत आहे. आणि घटनेच्या कलम 13 नुसार बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलेलं आहे की 1950च्या अगोदरचे कायदे रद्दबादल करण्यात येतील आणि हा जो हैदराबाद गॅझेट आहे हे 1950च्या अगोदरचाच आहे आणि घटनेच्या कलम 13 नुसार हा कायदा रद्दबादल ठरलेला आहे. आणि म्हणून त्यानुसार कोणत्याही प्रकारे बंजारा किंवा कोण्याही जमातीला आदिवासीमध्ये घेण्याचा कोणताही अधिकार संसदेला किंवा लोकसभेला देखील नाही. आणि म्हणून तसं जर कोणत्याही प्रकारे बंजारा समाजाला, तेही आमचे बांधव आहेत, पण जर त्यांना त्या गॅझेटनुसार आदिवासी संवर्गामध्ये घेण्याचा प्रयत्न केल्यास ते बेकायदेशीर होईल आणि या तरी देखील घेतल्यास पूर्ण महाराष्ट्र आणि देशभर राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, आदिवासी पॅन्थर, आदिवासीच्या सर्व संघटनाच्या मार्फत राष्ट्रीय पातळीवर आंदोलन करण्यात येईल. एवढंच मी या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.